नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा नवीन प्रोमो नुकताच आपल्यासमोर आला आहे. या प्रोमोमध्ये असं दाखवण्यात आलं आहे की वसुआत्या ही रागारागाने मानिनीला म्हणते की पहिली वटपौर्णिमा आहे ही काव्याची आणि एक वेळेस सगळे धागे तोडेल पण बांधायची नाही. तेव्हा पार्थ आत्याला बोलू लागतो. तेवढ्यात मानिनी पार्थला म्हणते, तू इतकं केलं तिच्यासाठी आणि ती साधी तुझ्यासाठी पूजाही नाही करू शकत का? तेव्हा काव्या ही तिच्या रूममधून साडी नेसून छानपैकी तयार होऊन आलेली असते. तेव्हा पार्थ हा काव्याकडे पाहतच राहतो आणि काव्या ही वसू आत्याला ठणकावून सांगते, काव्या वटपौर्णिमेची पूजा करणार. तेव्हा वसू आत्या मोठा धक्का बसतो आणि पार्थ आणि मानिनी खूपच आनंदी होतात. तेव्हा मित्रांनो, काव्य ही पार्थ आणि तिचं नातं स्वीकारणार का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.